उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट्स आलेले आहेत. यात उजनी धरणात येणारी जी दौंड मार्गे आवक होती ती कमी झाली आहे. उजनीत सध्या किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे, याशिवाय उजनी किती भरलेला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये तीन हजार तीनशे शहाण्णव क्युसेकनं पाणी जमा होत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आज आवकमध्ये आणखी घट झाल्याचं पाहायला मिळालं. काल आणखी घट झाली होती. काल सायंकाळी तीन हजार चारशे बहात्तर क्युसेकनं पाणी जमा होत होतं. उजनी धरणातील पाणीसाठा छत्तीस पॉईंट अठ्ठ्याण्णव टी एम सी इतका झालाय. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा मायनस सव्वीस पॉईंट अडोतीस टी एम सी एवढा आहे. उजनी धरण सध्या मायनस एकोणपन्नास पॉईंट ऐंशी टक्क्यावरती आहे. मागील सात दिवसामध्ये उजनी धरणात पाच टी एम सी पाणी जमा झालंय. दरवर्षी जुलै महिन्यात उजनीत आवक येण्यास सुरुवात होते, पण यंदा मान्सून पूर्व पाऊस झाल्यानं उजनीत लवकर पाणी जमा व्हायला सुरुवात झाली आहे. उजनी एका आठवड्यात दहा टक्क्यांनी वधारलेला आहे. ही दिलासादायक बाब आहे.